सदर प्रश्नाचे विश्लेषण आहे. प्रश्न आहे, खालील संख्यामालिका पूर्ण करा. 25, 125, 62.5, 250, 125, 375. ह्याच्यात एकतर गुणाकार केला असेल किंवा भागाकार केला असेल तर बघू आपण. 25 गुणुले 5, 25 पाचा 125, हे आले 125. तर त्याला आपण 1/2ने भागू. बे एक बे, बे पंच बे सख्ख 12, इथं राहिले 5, बे चोक बे दुनी 4, पण एक उरला तर पॉईंट देऊ आपण. 10 झाले 10, बे पंची 10, 62.5. तर ह्याला आपण इथं आता 5 न गुणलं होतं तर आपण इथं 4 न गुणू, म्हणजे 1ने कमी करू संख्या. तर 5 चोक 20, हातचे आले 2, 4 दुनी 8 आणि 2 10, 10ला 0 हातचाला 1, 6 चोक 24 आणि 1 25. तर इथं 1 नंतर पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे आपलं पुढची संख्या आहे 250. तर 250ला आपण 1/2ने, म्हणजे अगोदर पहिल्यांदा इथं 5ने गुणलो, परत 1/2ने, तर इथं 4नं, परत आता इथं 250ला आपल्याला 1/2ने भागायचं आहे. तर बे बे क बे, बे दुनी 4, इथं राहिला 1, बे पंची 10, 125 आला आपलं पुढची संख्या 125. आता इथं 3 न गुणायचं आहे आपल्याला. बघा इथं 4, आता इथं हे 3 गुणुले 3, 5 त्रिक 15, 15ला 5 हात चाले 1, 3 दोन्ही 6 आणि 1 7, 3 1 3, 375. तर आपल्याला इथं 1/2ने गुणायचं आहे, तर 375 1/2. बघू ते बे एक बे, बे एक बे, इथं राहिला 1, तर 17 झालं, बे 8 16, परत 1 राहिला, इथं झाले 15, बे सत्ती 14, परत 1 राहिला आपल्याला. तर मग इथं पॉईंट देऊ, म्हणजे इथं 10 होतील, बे पंची 10, म्हणजे आपलं उत्तर आलं 187.5.